श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बऱ्याच लोकांना पैशांची अडचण येते, पैसा टिकत नाही, आजारपण असतात, त्याच्यामुळे आपलं सोनं गहाण ठेवावं लागतं. जे सोनं गहाण ठेवलेलं असेल ते लवकरात लवकर सोडवण्याकरता आपण कोणता उपाय करता येईल हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सोनं लवकरात लवकर सोडवण्यासाठी तुम्हाला पैशांची व्यवस्था करावी लागेल. हे जितकं खरं आहे तितकंच पैशांची व्यवस्था करण्यासाठी त्या अनेक उपायसुद्धा आहेत. पैसे दुसऱ्यांच्याकडून कोणाकडून तरी उसणं घ्यावं लागेल किंवा पैशांची इतर कोणती तरी मॅनेजमेंट करावी लागेल. बरेच लोक काय करतात, परत एक दुसरं लोन घेतात, परत दुसरं कर्ज काढतात आणि मग ते सोनं सोडवून आणतात, असं करतात. असं केलं तरी चालेल, पण त्याचबरोबर आपण मेहनत घ्यावी लागेल, इन्कम सोर्स वाढवावं लागेल. परंतु हे सगळं करत असताना त्याचबरोबर खूप महत्त्वाचा उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. तो उपाय केल्यानंतर तुमचे जे गहाण ठेवलेले सोनं आहे ते सोनं लवकरात लवकर तुमच्या घरी येईल, यासाठी हा उपाय करायचा आहे. त्याआधी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. हा उपाय नक्की करून बघा. काय करायचं आहे, एक काचेचं बाऊल घ्यायचं आहे, ते तुम्हाला घराच्या आपल्या पश्चिम कोपऱ्यामध्ये ठेवायचं आहे. पश्चिम कोपऱ्यामध्ये एखादं कपाट असेल किंवा एखादं ड्रॉवर असेल किंवा तिथं कोणतं तरी ठिकाण असेल तर त्या ठिकाणी ठेवण्यासाठी वर एखादी सेल्फ वगैरे असेल तर त्या ठिकाणी तुम्ही तो काचेचा बाऊल ठेवू शकता. बाऊल ठेवायचा आहे. त्या काचेचा बाऊल रिकामा ठेवायचा आहे. प्रथमतः काचेचा बाऊल हा रिकामा ठेवायचा आहे. त्यानंतर ज्या वेळेस तुम्ही घरातून बाहेर दुकानात वगैरे कुठे जाता तेव्हा आपल्या इन्कम सोर्समधून 5-5चे पितळी कॉईन मिळतात, ते आणायचं आहे आणि ते बाऊलमध्ये जमा करत जायचं आहे. जसजसं रोज ते 5 रुपयाचे कॉईन, पितळी कॉईन जमा करत जायचं आहे. जसजसं कॉईन तुम्ही जमा करत जाल तसतसं लवकरात लवकर तुमच्याकडे पैशांची बरकत येईल, इन्कम सोर्स वाढतील, तर त्याबरोबर सोनं घरी येण्याचा नक्की लवकरात लवकर मार्ग निर्माण होईल. त्याचबरोबर श्रीसुक्ताचे सकाळ, दुपार, संध्याकाळी 3 पाठ करत गेलात तर तुम्हाला तुमच्यावरती लक्ष्मी मातेची कृपा होईल आणि सोनं सोडवण्यास मदत होईल, तुमचे इन्कम सोर्सेस वाढतील. तुम्हाला माहीत आहे का, सोनं हे लक्ष्मी स्वरूप आहे. त्यामुळे शक्य होता होईल तितकं सोनं गहाण न ठेवण्याचा प्रयत्न करा. सोन्याआधी पूर्वीच्या काळी सोन्यामध्येच लक्ष्मीचा वास असायचा, म्हणजे सोन्याच्या रूपामध्येच लक्ष्मी असायची. त्या आताच्या काळात लोक सोन्याला तुच्छ समजून गहाण ठेवलं जातं, पण तसं करू नका. सोनं हे लक्ष्मी आहे, तिचा मान सन्मान करा. जितका तुम्ही मान सन्मान कराल तितकं तुमच्याजवळ ती येईल. त्यामुळे शक्य होता होईल तितकं सोनं गहाण ठेवू नका. अनंत अडचणीमुळे जर सोनं गहाण ठेवला तर हा उपाय नक्की करून बघा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा.
तुम्हाला तुमचं सोनं तुमच्या घरी नक्की येईल.